ताजबाद मेन सिटी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिर्जित 35 वे रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात मिराज वाहतूक शाकेतर्फे मोफत नेत्र तपासणी रक्तदान शिबिरा देश भरात 35 रस्ता सुरक्षा अभियान 2024 सुरू आहे याचा चौचितीतेस आदून वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्या वतीने मिरज शहर पोलिसांनी आवरामते मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिरामध्ये डॉक्टर कुणाल पाटील आकाशदीप नेत्रालय यांचे सहकार्य लाभले या शिबिराचे उद्घाटन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या हस्ते करून शिबिराला सुरुवात झाली यावी डॉक्टर कुणाल पाटील मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह रिक्षा चालक ट्रक चालक वडाप चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं रिक्षा चालक ट्रक चालक वडाप चालक यांच्यासह नागरिकांनी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रक्तदान केलं तसेच नेत्र रुग्णांनी नेत्र तपासणी करून या शिबिराचा लाभ घेतला यावेळी सर्व वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपस्थित होते पत्तीसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मिरज वाहतूक नियंत्रण शाखा तसेच मिरज शहर पोलीस स्टेशन मिरज उपविभाग यांच्या अनुषंगाने आज रक्तदान शिबिर तसेच नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलच्या सहयोगाने आयोजित करण्यात आलेले आहे ज्यामध्ये मिरजमधील सर्व नागरिक त्याच पद्धतीनं प्रामुख्याने सर्व रिक्षाचालक ट्रक चालक इतर चालक संघटना पदाधि त्यांचे पदाधिकारी या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये रस्ता अपघात तसेच विविध आजारामध्ये रक्ताची जी निकड वाचते आवश्यकता वाचते ती पूर्ण करण्यासाठी लोकसहभागातून यामध्ये चांगला प्रयत्न होत आहे यामध्ये मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे भगवान पालवेसाहेब साहेब यांनी पुढाकार घेतलेला आहे त्याच पद्धतीने सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल कडून डॉक्टर गोसावी साहेब आणि डॉक्टर पाटील साहेब सुद्धा इथे आम्हाला मदत करण्यासाठी उपस्थित आहे महानकर न्यूप आदी माने मिरज